Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Prestige. Prestige चा मराठीत अर्थ प्रतिष्ठा, नावलौकिक, इभ्रत, पत, वट, अब्रू, प्रतिष्ठेच्या जोरावर प्राप्त झालेले महत्त्व, प्रतिष्ठित किंवा यश होत आहे. Prestigeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The company has gained international prestige. दुसरा वाक्य आहे, There is a lot of prestige attached to owning a car like this. तिसरा वाक्य आहे, Winning the prize carries immense prestige. चौथा वाक्य आहे, The king wanted to enhance his prestige. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.